आणि केरळ स्टोरी नावाचा खोटा सिनेमा तयार करण्यात आला, ज्याच्या त्यांचं आंतरजातीय विवाहांना समर्थन आहे का त्यांनी सांगावं. म्हणून माझं उज्ज्वल निकम सरांवर हे आरोपपत्र आहे असं समजा. Love Jihad हा एक खोटा विषय तयार करण्यात आला, ज्याच्याबद्दल खोटे सिनेमे करण्यापर्यंतची मजल गेली आणि केरळ स्टोरी नावाचा खोटा सिनेमा तयार करण्यात आला, ज्याच्यामध्ये बत्तीस हजार मुलींचं धर्मांतर केलं, त्यांना विकलं वगैरे अशा सगळ्या गोष्टी तयार करण्यात आल्या. याबद्दल उज्ज्वल निकम सरांनी बोलायला पाहिजे, आज बोलायला पाहिजे. ज्या मतदारसंघातून ते उभे आहेत, उत्तर मध्य मुंबईतून, त्या मतदारसंघात त्यांनी आज बोलायला पाहिजे की Love Jihad हा विषय त्यांना काय वाटतो, त्यांचं आंतरजातीय विवाहांना समर्थन आहे का त्यांनी सांगावं. ते मुस्लिम हिंदू यांचं लग्न होत असेल तशा आंतरधर्मीय विवाहांना ते समर्थन करतात का हे त्यांनी सांगावं. नाहीतर Love Jihad ही संकल्पना ज्यांनी आणली ते चुकीचे आहे सुद्धा त्यांनी जाहीर करावं, हे आवश्यक आहे. आंतरजातीय विवाहांच्या संदर्भात जसं त्यांचे विचार स्पष्ट नाही, तसंच कसाबला मारून दहशतवाद व आतंकवादाचा प्रश्न संपतो असं त्यांनी सातत्याने मांडलेलं आहे, जे आता सचिन सावंत साहेबांनी सांगितलं. मला शेवटचा मुद्दा एवढाच मांडायचा आहे की त्यावेळेस मला वाटते अरविंद दाते, अरविंद दातेच ना पोलीस आपले, Sadanand Date, Sadanand Date I P S अधिकारी होते.
Sadanand
त्यांनी एक अत्यंत चांगली संकल्पना मांडली होती. मला व्यक्तिगतरित्या त्यांनी ती सांगितली होती म्हणून मी तुम्हाला सांगतो. त्यांचं म्हणणं होतं की कसाबसारख्या प्रवृत्ती कशा तयार होतात याचा एक समांतर अभ्यास आपण केला पाहिजे. त्यासाठी तुमच्यासारख्या काही लोकांनी जेलमध्ये जा, मी परवानग्या काढतो आणि आपण त्या कसाबच्या प्रवृत्ती तयार होण्याच्या मागची काय संकल्पना आहे आणि कशी प्रक्रिया आहे हे आपण समजून घेऊ. आर आर पाटील हे तेव्हा होते, त्यांनी ते तयार झाले होते या गोष्टीसाठी. परंतु जेव्हा निकम साहेबांना कळलं तेव्हा त्यांनी सांगितलं नाही, असं काही करण्याची गरज नाही, या माणसाला शिक्षाच झाली पाहिजे. जसं सचिन सावंत साहेबांनी सांगितलं की कोणीही वकील असता तरी या केसमध्ये पोलिसांनी एवढा जबरदस्त आणि कडक तपास केला होता, कोणी वकील असता तरी कसाबला शिक्षा झाली असती. आपल्याला हे मुद्दाम मी सांगतो की कसाबला जेव्हा फाशीवर लटकवण्यात आलं तेव्हा पाकिस्तानमध्ये पेढे वाटलेले आहेत, कारण की त्यांना हे वाटलं की आता महत्त्वाचा पुरावा आपला यांनी नष्ट करून टाकला. आणि म्हणून सदानंद दातेंसारख्या अनुभवी व्यक्तींचं तेव्हा ऐकायला पाहिजे होतं आणि कसाबचा वेगळा अभ्यास करायला पाहिजे होता. त्यामुळे भारत पाकिस्तानची मॅच जिंकलो जसं काही एका धर्माची लढाई दुसऱ्या धर्माविरुद्ध असं सांगणं हे काही वकिलाचं काम नाही. ते त्यांनी केलं, त्याच्याबद्दलचे पुरस्कार त्यांनी स्वीकारले, हे अत्यंत वाईट झालेलं आहे. एक वाईट प्रक्रिया सुरू झालेली आहे असं माझं मत आहे. शेवटचा मुद्दा की इंडिया आणि भारत, इंडिया आणि भारत या नावाबद्दल नरेंद्र मोदींनी, अमित शहांनी संभ्रम तयार केला, कारण की इंडिया आघाडी वडेट्टीवार साहेबांच्या पक्षांनी, सचिन सावंत साहेबांच्या पक्षांनी राहुल गांधींच्या माध्यमातून इंडिया आघाडी सुरू केली. मग इंडिया हे नाव जे आहे ते न वापरता भारत वापरायचं असं त्यांनी सुरू केलं, तर राहुल गांधींचं भारत जोडो अभियान पण आहे, त्याच्यामुळे त्यांची अडचण झाली. आणि आता यांनी सांगितलं पाहिजे उज्ज्वल निकम सरांनी की भारतीय संविधानातल्या आर्टिकल एक नुसार तुमचं काय मत आहे, इंडिया म्हणायचं का भारत म्हणायचं, की इंडिया आणि भारत हे एकच नाव आहे एका देशाचं?
India that is Bharat हे जर संविधानात म्हटलं असेल तर आतापर्यंत उज्ज्वल निकम साहेबांनी भूमिका का घेतली नाही? आणि म्हणून मला असं वाटतं की जो कायद्याची बाजू राखणारा असतो त्यांनी कोणीही विरुद्ध उभा असो कायद्याचीच भूमिका घेतली पाहिजे आणि तरच ते विशेष ठरतात. म्हणून माझं उज्ज्वल निकम सरांवर हे आरोपपत्र आहे असं समजा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.